नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा रेसिपी ब्लॉगमध्ये. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन जेवण बनवणार आहोत. ह्या जेवणाची सर बाकी कुठल्याही पदार्थांना येणार नाही. अगदी मस्त चटपटीत आणि झटपट तयार होणारं. मी इथे मोठं भरीतचं वांगं घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आणि मध्ये कट करून घ्यायचं. आतमध्ये चेक करून घ्यायचं, त्यामध्ये अळी वगैरे तर नाही ना. आता मी इथे दोन मध्यम आकाराची कांदे, एक टोमॅटो आणि एक लसूणची गड्डीसुद्धा सोबतच भाजायला ठेवलं आहे. सोबतच आता इथे कांदासुद्धा मी इथे कापून घेते. ते भाजलं जातं आहे तोवर कांदासुद्धा कट करून घ्यायचा. लसूण भाजून झाला आहे, तो आता एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीचे सुद्धा जिन्नस आपल्याला इथे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता हिरव्या मिरच्याची डेट मी इथे काढून घेतली आणि तव्यावर हिरव्या मिरच्यासोबत दहा बारा लसूण पाकळ्या आणि अगदी थोडंसं तेल टाकून छान डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची मी इथे कमी तिखटवाली आणि तिखटवाली अशा मिक्स करून घेतला आहे, म्हणजे ठेचा आपला खूप जास्त तिखट होणार नाही. अर्धा चमचा जिरं यामध्ये घातलं मी, तेही चांगलं भाजून घ्या झाल्यानंतर आता खलबत्त्यामध्ये मी इथे काढून घेते. यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि ठे आपल्याला ठेचून घेऊयात. सुरुवातीलाच ठेचा तयार करून घेतला आणि तो एका वाटीमध्ये आता मी इथे काढून घेते. मस्त झणझणीत असा आपला हा मिरचीचा ठेचा इथे बनवून झाला आहे. सोबत वांग, कांदा आणि टोमॅटोसुद्धा भाजून झाला आहे. वांग भाजून झालं की ते लगेचच झाकून ठेवायचं, एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं. तोवर इथे कांदा टोमॅटोचं हे वरचं साल मी इथे काढून घेते आणि दोन मध्यम आकाराची कांदे बारीक चिरून घेतली आणि तीन मोठी कांदे मी इथे उभ्या आकारामध्ये अशा पद्धतीने लांबट इथे चिरून घेतली आहेत. कांदा आपल्याला हाताने अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. यामध्ये मी अजून काहीच घातलेलं नाही, फक्त कांदा मोकळा करून ठेवला. एक पाच सात मिनिटानंतर कांदा आपलं वांग इथे बघा, आता त्याचं वरचं साल मी इथे काढून घेतलं आणि हे कांदेसुद्धा इथे कापून घेते. खूप जास्त बारीक आता ते कापता येणार नाही कारण ते भाजून झालेत. जसं शक्य होईल तेवढं बारीक इथे करून घ्यायचं. एक चमचाभर तेल घातलं, त्यात आता शेंगदाणे, मोहरी, जिरं घालायचं आणि कांदा, टोमॅटो, लसूण सर्व एकत्र यामध्ये मी टाकून घेतला. आता ते चांगलं परतवून घ्यायचं, त्यावर झाकण ठेवून त्याला छान वाफ एक काढून घ्यायची. तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी मी इथे बेसन घेतलं आणि त्यामध्ये दोन वाटी पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. फक्त बेसन आणि पाणी टाकून मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं म्हणजे त्याच्यात ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित मोडल्या जातात आणि पिठलं जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. आता हे बघा, एक तीन चार मिनटानंतर त्याला छान वाफ बसली आहे. यामध्ये आता कढीपत्ता आणि आपण तयार करून घेतलेला जो ठेचा होता ना त्यातला एक चमचाभर ठेचा मी इथे घातला आणि तो चांगला परतवून घ्यायचा.
वांगं बघा आपण इथे एक पाच सहा मिनटं ते झाकून ठेवल्यामुळे ते छान वाफवून होतं ना, आतल्या आत व्यवस्थित शिजतंसुद्धा. यामध्ये आता हळद, धना पावडर घालून वांगं मी इथे टाकून घेतलं. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित आता ते मिक्स करून घेऊयात. आणि एक झाकण ठेवून एक तीन चार मिनटं पुन्हा याला वाफ काढायची. आता दुसऱ्या गॅसवर मी ते शिफ्ट करते. आणि जो आपण कांदा लांबट आकारामध्ये कापून ठेवला होता त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. हे मीठ एक दहा ते पंधरा मिनटं आधी घालायचं, जेव्हा आपल्याला भजी बनवायची आहे त्याच्या पंधरा मिनटं आधी, त्यापेक्षा खूप वेळ आधीसुद्धा टाकून ठेवायचं नाही, नाहीतर कांद्याला जास्त प्रमाणात पाणी सुटतं. आता ते झाकून बाजूला ठेवलं. आता ह्या कढईमध्ये मोहरी जिरं घालायचं, हिंग घातलं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कढीपत्ता टाकून चांगला आता हे परतवून घ्यायचं. एक तीन चार मिनटानंतर हे बघा याला छान एक वाफ बसली. आपलं भरीत आता इथे तयार झालं आहे. आता मी ह्या भरीतचा गॅस बंद करते. कांदासुद्धा आता इकडचा परतून झाला. यामध्ये पुन्हा एक चमचा तयार करून घेतलेला ठेचा घातला, तो चांगला परतवून घ्यायचा. यात आता हळद, धने पावडर घालायची आणि आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं बेसन यामध्ये मी इथे टाकून घेतलं. एक छोट्या वाटी बेसनसाठी मी इथे दोन ग्लास पाणी इथे वापरलं आहे. पुन्हा एक ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून यात टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून आता मध्यम आचेवर व्यवस्थित मिक्स करत हे पिठलं आपल्याला छान शिजवून घ्यायचं. एक सात आठ मिनटं पिठलं मी इथे शिजवून घेतलं. पिठलं छान शिजलं आहे. बेसन मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे पिठल्यामध्ये अजिबातसुद्धा गुठळ्या होत नाहीत. आता एक छोटा मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, आलं, जिरं, ओवा घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा अगदी बारीक असं हे वाटण इथे तयार झालं आहे. आता आपण ज्या कांद्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं ना, एक पंधरा मिनटानंतर बघा कांद्याला छान पाणी सुटतं. त्यात आता हे वाटून घेतलेलं सर्व मिश्रण मी इथे टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घातली आणि अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं. तुम्ही कितपत तिखट घात खातात त्यानुसार. एक सात आठ मिनटानंतर पिठलंसुद्धा आपलं इथे व्यवस्थित शिजलं आहे. यामध्ये कोथिंबीर घालते. भरीतमध्ये सुद्धा मी इथे कोथिंबीर टाकून घेतली. एकदा दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि भरीत पिठलं आपलं इथे बनवून तयार झालं आहे. मस्तच बघू शकता, जरासुद्धा गुठळ्या झालेल्या नाहीत. आणि आता आपण भजी बनवायला घेऊयात, खेकडा भजी. आपण सिंहगड स्पेशल ही थाळी बनवतोय. सिंहगडवर मिळणाऱ्या सर्व गोष्टी आज मी तुमच्यासोबत एकाच व्हिडिओमध्ये शेअर करते. हे बघा कांद्याला छान पाणी सुटल्यामुळे आता ते व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलं. यात दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आणि एक छोटी वाटी मी इथे बेसन घेतलं, ते बेसन यामध्ये टाकून घेते. बेसन थोडं थोडं करत यामध्ये मिक्स करायचं, खूप जास्त प्रमाणात बेसन घालायचं नाही आहे. त्यातलंसुद्धा एक दीड चमचा बेसन माझं इथे उरलं होतं. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर न करता ही भजी बनवायची, म्हणजे छान कुरकुरीत होते. आणि बेसन पीठसुद्धा खूप जास्त प्रमाणात वापरायचं नाही, यामध्ये कांदा हा दिसला पाहिजे आणि जेवढं कांद्याला पाणी सुटतं ना ती जितकं मावेल तेवढंच यामध्ये बेसन घालायचं. आणि अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या आकाराची ही भजी यामध्ये करून घ्यायची. सुरुवातीला गॅस फुलच ठेवला, त्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि त्यावर भजी तळून घ्यायची. भजी तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, तोवर मी इथे कैरीसुद्धा कापून घेते. आणि भजी बघा छान त्याला रंग आला आणि बघू शकता मस्त कुरकुरीत अशी भजी बनवून आपली इथे तयार झाली आहे. आणि मध्यम आचेवरच छान कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. सोबत जे उरलेलं अजून पीठ होतं ते सुद्धा मी त्याच्या इथे भजी बनवून घेते. आणि भजीचा आवाज ऐका तुम्ही, मस्त कुरकुरीत झाली आहे. भजी तयार झाली. आता आपण मस्त अशी ज्वारीची भाकरी बनवून घेऊयात. त्यासाठी आता मी हे ते ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत पीठ भिजवून घ्यायचं. आणि पे भाकरी बनवताना हे पीठ चांगलं कस लावून व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं पीठ छान मळलं जाईल ना तितकी भाकरी छान अशी तयार होते. सुरुवातीला एकाच हाताने भाकरी थापून घ्यायची, त्यानंतर एकदा पुन्हा भाकरी हातावर उचलून घ्यायची आणि ते पीठ पुन्हा चांगलं पसरवून घ्यायचं आणि पुन्हा आता दोन्ही हातांनी भाकरी छान थापून घ्यायची. भाकरी थापताना एक एक हात मध्ये आणि एक कडेला ठेवायचा, म्हणजे छान आतून आणि कडेला सुद्धा भाकरी छान पातळ अशी थापता येते. खूप जाडसर अशी भाकरी होत नाही. बघा अशा पद्धतीने थापून घ्यायची भाकरी. सोबतच मी इथे तवासुद्धा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाला आहे, त्यावर आता भाकरी टाकून घेऊयात. जी पिठाची खालची बाजू असते ती वरच्या साईडला येऊ द्यायची आणि त्यावर आता लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे. आणि भाकरी भाजताना गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे, गॅस कुठेही कमी करायचा नाही. अगदी काही सेकंदानंतर लगेचच भाकर आता उलटी करून घ्यायची आणि फुल आचेवरच आता खालची बाजू व्यवस्थित सर्व बाजूंनी भाजून घेतली की लगेचच आता दुसऱ्या बाजूला भाकरी आपल्याला तव्यावरच उलट करून घ्यायची आहे. तुम्ही गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता आणि बघू शकता मस्तच अशी टम्म फुगलेली आपली ही ज्वारीची भाकरीसुद्धा इथे गरमागरम तयार झाली आहे.
कडेला सर्व बाजूंनी व्यवस्थित इथे मी bhakri भाजून घेते आणि सोबतच अजून मला bhakri करून घ्यायच्या होत्या त्यासुद्धा मी इथे करून घेतल्या. चार bhakri मी इथे करून घेतल्या, त्या bhakri आता करून झाल्या आहेत आणि बाकीचं सर्व आपलं इथे तयारी झाली आहे. आता एकदा किचनवर कपडा मारून घेते. मस्तच आहे बघा bhakri इथे बनवून तयार झाल्या आहेत. आणि संपूर्ण सिंहगड स्पेशल व्हेज थाळी अस्सल महाराष्ट्रीयन आपलं हे जेवण इथे बनवून तयार झाले. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. मडक्यातलं दहीसुद्धा मी इथे घेतलंय. आता ताट वाढायला घेऊयात. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या मराठमोळ्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन recipesचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मस्त चटपटीत अशी कैरी घेतली आणि मडक्यातलं दही, मस्तच अशी आपली ही थाळी बनवून तयार झाली. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.